आदिवासी समाजाच्या विकास मुद्द्यावर आता पुन्हा एकदा संघर्षाची वेळ आली आहे. amravati येथील आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयाने केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत मंजूर केलेला बेकायदेशीर आराखडा रद्द करण्यासाठी एकवीस जानेवारी रोजी ढोल बजाव आंदोलन होणार आहे.
जीवनात आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच की का गेल्या सहा तारखेपासून आदिवासी अपर आयुक्त कार्यालयासोबत आमचा पत्रव्यवहार सुरू आहे. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी जे प्रशिक्षणाची जाहिरात जे नागपूर डिव्हिजनला दिलेली आहे हितवा पेपरमध्ये, ती रद्द झाली पाहिजे. कारण की दोन अकरा जुलै दोन हजार तेवीसला जाहिरात स्वतः म्हणतो का प्रशिक्षणाच्या योजना ह्या आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालय राबवू शकत नाही, प्रकल्प कार्यालय राबवू शकत नाही, परंतु मनमानी कारभार त्यांचा चालू आहे. त्यासाठी हे पत्रकार परिषद आहे. कारण की गेल्या सतत एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून आदिवासी विकास विभागाअंतर्गत न्यूक्लिअर बजेटच्या योजना राबवल्या जातात, परंतु त्याच त्या योजना त्याच त्या योजना, त्याच्यामुळे आदिवासीचा विकास तर कमी, पण इतर इथल्या स्थानिक बहुउद्देशीय संस्था, कर्मचारी, अधिकारी यांचा विकास जास्त येतो. त्यामुळे ही पत्रकार परिषद आहे. आणि दुसरा विषय आमचा असा आहे का प्रतिनियुक्तीवर जे असणारे कर्मचारी आहे, शासनाचं पत्र आहे, डी सी मॅडमचं पत्र आहे, प्रकल्प अधिकारीचं पत्र आहे का तुमच्याकडे असणारे प्रतिनियुक्तीवर असणारे सर्वांच्या प्रतिनियुक्त्या रद्द झाल्या पाहिजे, रद्द करा असं ट्रायबल कमिशनरचं पत्र असल्यानंतरही इथले प्रकल्प अधिकारी, इथले अपर आयुक्त त्या पत्राला सुद्धा मान देत नाही. त्याच्या विरोधात आमचा हा लढा आहे. आणि हे जर त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही आणि प्रशिक्षणाचा आराखडा रद्द केला नाही, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी प्रतिनियुक्त्या जर रद्द केल्या नाही तर एकवीस तारखेला अप्पर आयुक्त कार्यालयासमोर आमचं ढोल बजाव आंदोलन सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने राहील.
तिथंही तुमचं.
तिथे जरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्हाला त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी ते आम्हाला तत्पर करतील. आणि कलेक्टर ऑफिस मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस तारखेपासून अन्नत्याग आंदोलन मी करणार आहे.
आदिवासी समाजाने त्याच्या हक्कासाठी पुन्हा एकदा निर्धार केला आहे. बेकायदेशीर आराखडा रद्द होईपर्यंत ही लढाई सुरू राहील असा ठाम इशारा आंदोलकांनी दिला आहे. आता पाहावे लागेल की शासन या मागण्यांची दखल घेते का.